नमस्कार, माझं नाव प्रगत लोके आणि आता आपण आहोत आपल्या आचरा जवळच्या साईट वरती आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता, आता आपल्या आचरा या साईट वरती मस्त मस्त बंगले पण उभे राहायला लागलेले आहेत. आणि अजून काय पाहिजे सांगा? आपण जेव्हा ही आचराची साईट सुरू केलेली तर त्यावेळी ना इथे काहीच नव्हतं, ओके, एकही बंगला नव्हता. आणि आज आपल्याला जवळजवळ तीन बंगले दिसत आहेत आणि बऱ्याच जण आता कन्स्ट्रक्शन सुरू करतात. आणि या फेज वन मध्ये जेवढे पण एन ए प्लॉट्स अवेलेबल होते ते सगळेच्या सगळे सोल्ड आउट झाले आहेत. आणि आता आपण आपली फेज टू प्री लॉन्च करतोय. ओके, प्री लॉन्च साठी ना तुम्हाला खूप चांगल्या प्राइसला ना मस्तपैकी ना इथे एन ए प्लॉट अवेलेबल होणार आहेत. आचरा तिठा इथून हार्डली पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर काय प्राइस आहे ना ती तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. अवाक झालात ना? या प्राइसला तुम्हाला प्लॉट मिळतोय, म्हणजे दहा लाखाच्या आतमध्ये तुम्हाला मस्तपैकी ना एन ए प्लॉट मिळून जातो, ज्याच्यावरती लोन घेऊन तुम्ही मस्तपैकी तुमच्या स्वप्नातलं कोकणातलं घर बांधू शकता. आचरा तिठा तुम्हाला माहिती आहे, भली मोठी बाजारपेठ आहे, तिथे जाऊन शॉपिंग करू शकता. आचरा बीच पण जवळ आहे, इथे मुणगे बीच पण जवळ आहे. एक नंबर स्पॉट आहे. जर इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा आणि अधिक माहिती जाणून घ्या.